गिरणीवाल्या दादा काहो बसले अडून, गिरणीवाल्या दादा काहो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाल्या दादा काहो बसले अडून, गिरणीवाल्या दादा काहो, गिरणीवाले दादा काहो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा काहो बसले अडून, गिरणीवाले दादा काहो बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गव्हावर गहू दळा नीट, नैवेद्याला पाहिजे गव्हाचे पीठ. गव्हावर गहू दळा नीट, नैवेद्याला पाहिजे गव्हाचे पीठ. नैवेद्य मी केला ताट भरून, नैवेद्य मी केला ताट भरून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. स्वयंपाक करताना जळला पदर, स्वयंपाक करताना जळला पदर, देवा विठूला आली कदर, देवा विठूला आली कदर. सांडोळ्या कुरडया दिला तळून, सांडोळ्या कुरडया दिला तळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून.
घरादाराला लागे ना मन, देवा विठ्ठलाच लागल ध्यान. घरादाराला लागे ना मन, देवा विठ्ठलाच लागल ध्यान. आषाढी कार्तिकी दिंड गेल्या निघून, आषाढी कार्तिकी दिंड गेल्या निघून. पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. गिरणीवाले दादा का बसले अडून, गिरणीवाले दादा का बसले अडून. पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून, पंढरीला जायचं मला द्या हो दळून. धन्यवाद.